नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे विदर्भामध्ये पारंपरिक पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या ज्वारीच्या पिठाच्या घाऱ्या. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता घाऱ्यांना रंग किती छान आलेला आहे, तसेच ह्या gharya पौष्टिकसुद्धा आहेत. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर gharya बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला एखाद्या भांड्याने किंवा वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी 1.5 वाटी एवढं पाणी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या पाण्याला छान मस्त खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाण्याला छान मस्त खळखळून उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला 2 वाटी एवढं ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. रेग्युलर भाकरीला जे आपण ज्वारीचं पीठ वापरतो तेच पीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. घेतलेलं पीठ आपल्याला छान स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ पाण्यामध्ये मिक्स करण्यासाठी या पद्धतीने आपल्याला लाटण्याचा वापर करायचा आहे आणि छान एकसारखं हे पीठ आपल्याला पापडाच्या पिठाप्रमाणे किंवा खिशीप्रमाणे घाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी छान मस्त पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता लाटण्याला लागलेलं सगळं पीठ मी चमच्याने काढून घेतलेलं आहे. त्यानंतर 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंदच आहे, पण सध्या पीठ खूप जास्त गरम असल्यामुळे झाकण ठेवल्यानंतर पिठाला छान अशी वाफ बसल्या जाते. पीठ झाकून 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. अजूनसुद्धा हे पीठ खूप जास्त गरम आहे. तर तुम्ही बघू शकता पिठाला छान अशी वाफसुद्धा बसल्या गेलेली आहे. आता हे पीठ आपण एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. ज्वारीचं सगळं पीठ मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता या पिठामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी अर्धी वाटी एवढं गव्हाचं पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ टाकून घेतल्यामुळे या घाऱ्यांना छान अशी बाइंडिंग येते. तर प्रत्येकाची रेसिपी ही वेगळी असू शकते, पण आमच्याकडे याच पद्धतीने ज्वारीच्या पिठाच्या gharya बनवण्यात येतात. आता हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ सध्या खूप जास्त गरम असल्यामुळे आपल्याला थंड पाण्यामध्ये हात बुडवून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही आहे, फक्त थंड पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे, जेणेकरून हाताला अजिबात चटका वगैरे लागणार नाही. आवश्यकता वाटल्यास तुम्ही या ठिकाणी थोड्याशा पाण्याचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा पुरीच्या कणकेप्रमाणे हे छान मस्त घाऱ्यांचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ तुम्ही मुरत ठेवू शकता किंवा लगेचच याच्या gharya बनवायला घेऊ शकता. हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि मळून घेतलेल्या पिठापैकी एक छोटा उंडा मी काढून घेतलेला आहे. उंड्याला गोलाकार देऊन हा उंडा आपल्याला गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये थोडासा घोळवून घ्यायचा आहे. खूप जास्त पिठाचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा नाही, अगदी थोडंसं पीठ या ठिकाणी मी ही पोळी लाटण्यासाठी वापरलेला आहे. आता या उंड्याची आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी चपातीप्रमाणे खूप जास्त पातळ पण नाही किंवा खूप जास्त जाडसुद्धा आपल्याला याची पोळी लाटायची नाही. मध्यम जाडीची आपल्याला या ठिकाणी या उंड्याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त छान अशी ही पोळी एकसारखी लाटल्या जात आहे, अजिबात पोळपाटाला किंवा लाटण्याला चिटकत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पुरीप्रमाणे मध्यम जाडीची या ठिकाणी मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता या पोळीच्या आपल्याला gharya कट करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी बघा या ठिकाणी मी पोळीवरती उभ्या लाईन मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आडव्या लाईनसुद्धा आपल्याला चाकूने मारून घ्यायच्या आहेत. तर छान या ठिकाणी बघा मी चौकोनी आकारामध्ये ह्या gharya cut करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या gharya लहान मोठ्या आकारामध्ये कापून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता मस्त छान मी चौकोनी आकारामध्ये या ठिकाणी सगळ्या gharya कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या gharya आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेल्या सगळ्या gharya मी सारख्याच पद्धतीने तयार करून घेते. gharya लाटून तयार होईपर्यंत मी बाजूला गॅसवरती कढईमध्ये तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. gharya तळण्यासाठी आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. एका वेळी तेलामध्ये बसतील एवढ्याच gharya आपल्याला टाकायच्या आहेत. खूप जास्त गर्दी आपल्याला तेलामध्ये या घाऱ्यांची करायची नाही आहे. जर आपण खूप जास्त gharya एका वेळी तळायला घेतल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन gharya तेलकट होऊ शकतात. तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता gharya तेलामध्ये टाकताबरोबरच अगदी मस्त छान टम्म अशा फुगलेल्या आहेत. एका बाजूने gharya छान अशा तळून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला छान अशा पलटी करून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही बाजूंनी ह्या gharya छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता gharya किती छान मस्त तळल्या गेलेल्या आहेत. gharya तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ते मोठीच ठेवायची आहे. मंद आचेवरती ह्या gharya अजिबात आपल्याला तळायच्या नाही आहेत. मंद आचेवरती जर आपण ह्या gharya तळायला घेतल्या तर ह्या gharya खूप जास्त तेल पिऊन तेलकट होऊ शकतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता घेतलेल्या सगळ्या पिठाच्या gharya मी छान अशा तयार करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता घाऱ्यांना रंग किती सुंदर आलेला आहे. gharya अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. तसेच ह्या gharya खायला सुद्धा खूप छान मस्त खमंग तसेच रुचकर लागतात. आमच्याकडे ह्या gharya पुरणासोबत खाल्ल्या जातात किंवा कढीसोबत सुद्धा आपण ह्या gharya खाऊ शकतो. रेसिपी चविष्ट आहे, त्याचबरोबर अतिशय पौष्टिक आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही पारंपरिक रेसिपी आहे. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही पारंपरिक पद्धतीने बनवलेली घाऱ्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या नातेवाईक मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.